नमस्कार, मी स्वाती कुणाल जंगले बाविस्कर. मी अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेमध्ये उभी आहे आणि आतापर्यंतच्या प्रचारा प्रचार सोहळ्यामध्ये मी प्रत्येक गावाला जाण्याचा प्रयत्न केला, पण मी गरोदर असल्यामुळे प्रत्येक गावाला, प्रत्येक श शहराला जाऊ नाही शकली आहे. तर जिथे आम्ही नाही पोचू शकलो त्यासाठी आम्ही क्षमस्व, पण आमचे पॅम्पलेट्स किंवा आमची आमचे जे प्रचार आहे तिथपर्यंत पोचलेले असं मला वाटतं आहे. सर्व मतदारांनी जास्तीत जास्त संख्येत बाहेर येऊन आम्हाला मतदान करावे हीच आमची इच्छा आहे. त्या गोष्टी आहेत, आम्हाला खूप प्रॉब्लेम्स फेस करावे लागले आहेत तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. प्रत्येक परमिशनसाठी आम्हाला खूप म्हणजे अडवण्यात आलं आहे. आमचे पोस्टर देखील फाडण्यात आलेले आहेत आणि आमच्यावर आणि आमच्यासोबत असलेल्या लोकांवर खूप दबाव टाकण्यात आलेला आहे. त्यांच्यावर काही प्रकारच्या का कारवाया करण्यात आलेल्या आहेत. तर या प्रकारे आम्हाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि आमच्याबद्दल काही अफवाही उडालेल्या आहेत की आम्ही कोणाकडून पैसे घेतलेत किंवा आम्ही कोणाच्या तरी थ्रू उभं राहिलेलो आहे. तर अशातला काहीही प्रकार नाही आहे. आम्हाला सर्वसामान्य माणूस म्हणून सर्वसामान्य माणसाची सेवा करायची होती म्हणून आम्ही या विधानसभेमध्ये उभं राहिलेलो आहे आणि तुम्ही आम्हाला चान्स दिल्यावर ते तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये बघायला मिळणारच आहे की आम्ही भुसावळसाठी काय करतोय ते. त्यामुळे मला असं वाटतं आहे की तुम्ही आता ज्यांना काही वर्ष झाले संधी देत आहे त्यांना संधी न देता आम्हाला संधी देऊन बघावी आणि आम्ही भुसावळसाठी काय करतो ते बघावे. पंधरा वर्षामध्ये भुसावळ तालुक्याचा कायापालट झालेला नाही आहे, तर तो आता आपल्याला पलटवायचा आहे. त्यासाठी समजदार जनतेने बाहेर येऊन एका नवीन मतदाराला, एका नवीन नेत्याला मत करावं. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठबळाने स्वबळावर उभी आहे आणि माझे पारडे जड होत असताना विरोधकांना दिसते म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि ते अफवा पसरवत आहे की आम्ही कोणाकडून पैसे घेतले किंवा कोणाच्या म्हणण्यावर आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे आहे. तर अशा कुठल्याही अफवांना जनतेने बळी पडू नये आणि आम्हाला मतदान करावं हीच आमची इच्छा आहे. माझ्या मायबाप जनतेने मला जर मतदाररूपी आशीर्वाद देऊन विजयी केलं तर मी पुढे महाविकास आघाडीमध्येच प्रवेश करणार.